आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भगवान बुद्ध यांची जयंती उत्साहात. Parbhani भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेतर्फे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2568वी जयंती समाज बांधवाच्या माध्यमातून मोठ्या हर्षोल्लासात साजरी करण्यात आली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे वतीने आयोजित 10 दिवसीय श्रामणेर शिबिरातील श्रामणेरांची शांतता रॅली परभणीतील शनिवार बाजार येथून शिवाजी चौक, गांधी पार्क मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात आली. बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन जिल्हाध्यक्ष अशोक कांबळे, जिल्हा सरचिटणीस DI Khedkar, MM Bharne यांच्या हस्ते दीप धूप पुष्पपूजन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पंचरंगी धम्मध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. समता सैनिक दलाचे मराठवाडा प्रमुख मेजर जनरल आनंदा भेरजे यांच्या नेतृत्वाखाली DK Tompe, LG Godham, Babasaheb Dhabale, Nagsen Hatiyambire, Shivajirao Wawale, Ravi Pundge, Rahul Kose, DS Waghmare, Bhagwan Hake, Arun Gajbhare आणि सैनिकांच्या वतीने मानवंदना देण्यात आली. पूज्य भिक्खू संघाच्या वतीने त्रिशरण, पंचशील आणि वंदना घेण्यात आली. यावेळी SS Salve, Dasharath Gaikwad, UK Sutar, KG Lajade, SM Kamble, Namdev Dhepe, PL Wankhede, MM Bare, Sunil Kokare, Dnyanoba Kharat आदी पदाधिकारी, बौद्धाचार्य, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणखी एकदा तीन वेळेस आपला वंदन करायचं. संघ आपल्यासमोर भेटलेला आहे.
आज पौर्णिमा, भगवान गौतम बुद्धाचा जन्मदिवस, 2568वी जयंती आज Parbhani जिल्ह्यामध्ये सर्वत्र साजरी होत आहे. त्यानिमित्ताने सर्व उपासक उपासिका यांना माझा सप्रेम जय भीम आणि शुभेच्छा. धन्यवाद.
नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण परभणीमध्ये the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या अंतर्गत तथागत भगवान बुद्धांची आपण 2568वी जयंती साजरी करत आहोत. या निमित्ताने बाबासाहेब आंबेडकरांना धम्म दिला, मात्र संस्था दिली आणि ह्या संस्थेच्या अंतर्गत सर्व परिवर्तन होत चाललेलं आहे. आणि आज या ठिकाणी वैशाख पौर्णिमा या निमित्तानं आणि जयंतीनिमित्त मी सर्वांना, भारतवासियांना लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वंदनीय तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आयोजित केलेला तथागत भगवान बुद्धांची ती त्रिविध पावन पौर्णिमा आहे. तथागत भगवान बुद्धांचा जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या दिवशी झालेला आहे. संपूर्ण बौद्ध राष्ट्रामध्ये पवित्र असणाऱ्या या वैशाख पौर्णिमेच्या समस्त बौद्ध बांधवांना, समस्त भारतीयांना आणि जगातल्या सर्व बौद्ध विचाराला अनुसरणाऱ्या लोकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनक तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना या ठिकाणी त्रिवार अभिवादन. मित्र हो, आज तथागत भगवान बुद्ध यांची 2568वी जयंती आपण अतिशय आनंदाने आणि हर्षोल्लासाने या ठिकाणी संपन्न केलेली आहे. 2500 वर्षापूर्वी तथागत बुद्धाने आपणाला जो आचरण दिलेलं आहे, आपणाला जो सत्याचा मार्ग दाखवलेला आहे, त्या मार्गाने आपण सर्वांनी जाण्याचा प्रयत्न केला तर आपणाला सदाचाराचा मार्ग सापडल्याशिवाय राहत नाही. आणि ज्यांना सदाचाराचा मार्ग सापडला तो माणूस हा माणूस झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आमचं उद्दिष्ट एक आहे की नुसतं माणसाला माणूस नाही करायचं, तर त्याला प्रबुद्ध करायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज जमा झालेले बहुसंख्य जे काही उपासक होते, बौद्ध उपासक, त्या सर्वांना मी आजच्या प्रसंगी हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि तथागत भगवान बुद्धाचा सदाचाराचा मार्ग आपणा सर्वांना मिळो एवढी सदिच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तथागत गौतम बुद्ध, जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांची आज 2568 यांची जयंती आहे. यासाठी संपूर्ण भारतीय जनतेला आणि संपूर्ण जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या तथागत गौतम बुद्ध यांच्या सर्वांना शुभकामना.
सप्रेम जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु महात्मा ज्योतिबा फुले आणि तथागत गौतम बुद्ध यांच्या 2568व्या बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व भारतीयांना आणि सर्व परभणीकरांना माझ्याकडून Republican Party of India Athawale गट शाखाच्या वतीने तुम्हाला सर्वांना खूप खूप मंगलमय शुभेच्छा देतो. सर्वांना क्रांतिकारी सप्रेम जय भीम.
संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून आज भगवान बुद्ध 2568व्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना माझ्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.